सरांनी कसं मिक्स केलं तसं करा ना.
आता सरांनी सांगितलं तसं करा की.
हां,
सरांनी सांगितलं तसं मिक्स करा ना.
असं गोल गोल फिरवा.
नाही, ते मिरच्याला हेच होणार नाही. कसं करायचं
पाहिजे तर असं मिरचीला थोडं असं मुठीत धरून असं जरा दाबून घ्या. हां, दाबा तसं. हां, पाणी निघतं का थोडं थोडं? दाबा, तुकडे होणार नाहीत पण दाबा थोडं.
घरी गेल्या एवढ्याच पाहिजे.
त्या अशा भरलेल्याच.
हां,
घरी गेले की ज्यूस सुरुवातीला भेटेल त्याला कलर लावायचा.
तोंडाला ते.
हो.
हलवा. कसं केलं सांगता येईल का आता?
येईल का नाही सांगता मला येईल.
सांगा की कसं केलं सांगा, काय काय केलं ते सांगा.
सुरुवातीला
सुरुवातीला मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये आपण काय ते खराब
मिरच्या धुवून घेतल्या अगोदर, कोरड्या करून घेतल्या, नंतर कापून घेतल्या, नंतर थोडंसं मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली, उन्हात ठेवलं आणि परत ते मेथी
हळद,
मेथी पावडर टाकली, परत ती मोहरी पावडर टाकली आणि आता आपण मिक्स करून घेतलं. हिंग टाकलं मिक्स
हिंग टाकले, हिंग.
हां, मिक्स केलं, मग आपलं लोणचं तयार
केलं, तयार.
तयार झालं.
झालं. आता हे मिक्स व्हायला जरा वेळ लागतं, पण ह्याला थोडंसं दाबून ठेवलं म्हणजे वाफ ते त्याच्या अंगची जर बंद हवा बंद याच्यामध्ये ठेवलं तर लवकर ते पाणी सुटतं, नरम होतं, मधला मसाला मुरायला मदत होतं. आता हे कसं आहे, खुलं आहे, त्याच्यामुळं हे लवकर मिसळत नाही.
किती दिवसात मुहूर्त सर?
2 ते 3 दिवसात.
ज्याची परत आहे त्याने न्यायचं, एका भरणीत ठेवायचं, परवा 3 दिवसांनी घेऊन यायचं.
हां, बरणीत ठेवायचं, वरून ढक्कन झाकायचं आणि त्याच्यानंतर 2-3 दिवस त्याला तसंच ठेवायचं.
काय देऊया?
म्हणजे काय होईल?
2-3 दिवसांनी आहे का भरणी रिकामी?
तुम्ही म्हणता ना तसं.
<laughs> नसेल कोणाला जमत तर मलाच न्यावं लागेल.
नाही, काय काय करणार ते पण नेल्यावर 2-3 दिवसामध्ये मुहूर्त, परवा दिवशी आपल्याला हे खायला तयार झालं पाहिजे, अशा पद्धतीनं व्यवस्थित ठेवायचं.
<laughs>
बरोबर, ठीक आहे.
इथं आणायचं खायला.